माझं नाव आहे संपदा मुंढे. मी बीड जिल्ह्यातल्या एका छोट्या गावातली मुलगी. लहानपणापासून डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, कारण लोकांना वाचवायचं, दुखणं कमी करायचं, समाजाला काहीतरी द्यायचं होतं. आणि शेवटी जेव्हा मी सरकारी उपजिल्हा रुग्णालय फलटण इथे नेमली गेले, तेव्हा वाटलं की आता माझं स्वप्न पूर्ण झालं. पण मला माहीत नव्हतं की हाच रुग्णालय माझ्या आयुष्याचा शेवट ठरेल, कारण इथे सेवाभाव नव्हता. इथे सत्तेचा, दबावाचा आणि अन्यायाचा खेळ चालत होता. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण काही दिवसांतच काही पोलीस अधिकारी आणि एक स्थानिक व्यक्ती सतत माझ्या आजूबाजूला फिरू लागले. त्यांच्या वागण्यात आदर नव्हता. त्यांच्या नजरेत काम नाही तर दुसरीच नजर होती. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण नंतर गोष्टी हाताबाहेर गेल्या. मला त्रास देणं, धमकावणं, रात्री फोन करणं, तपासणीसाठी आलेल्या आरोपींवर जबरदस्तीनं सर्टिफिकेट द्यायला लावणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. मी विरोध केला. मी पोलिसांकडे तक्रार दिली. मी लिहून दिलं की माझ्यावर दबाव आणला जातोय. पण माझं ऐकून घेतलं नाही. उलट मला वर्तणुकीत त्रास देणारी डॉक्टर असं नाव दिलं गेलं आणि माझ्याच विरोधात रिपोर्ट दाखल केला गेला. मला भीती वाटली, पण मी थांबले नाही, कारण माझं सत्य माझ्या मनात होतं. त्या दिवशी मला वाटलं मी सगळं सांगावं, म्हणून मी माझ्या हातावर नावं लिहिली. जे जबाबदार आहेत, जे माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यांनी एकदा तरी लोकांसमोर यावं. माझ्या शरीरावर जे घडलं, माझ्या आत्म्यावर जे जखम केलं, त्याचा आवाज लोकांपर्यंत जावा. मी डॉक्टर आहे, पण मी आधी एक मुलगी आहे. माझ्या आईवडिलांची लेक आहे, ज्यांनी मला अभ्यासासाठी सर्वस्व दिलं. त्यांना न्याय मिळावा म्हणून मी माझं आयुष्य संपवत आहे. मला न्याय नको. मला फक्त हे जग कळावं की माझ्यासारख्या अनेक मुली या व्यवस्थेच्या दबावाखाली जगतात. त्यांच्या तक्रारी कधी ऐकल्या जात नाहीत. त्यांचं मौनच त्यांचं शस्त्र म्हणतं. मी त्या रात्री जेव्हा एकटी होते, तेव्हा मी माझ्या सर्व आठवणी डोळ्यासमोर पाहिल्या. माझं कॉलेज, माझे रुग्ण, माझी छोटी हसरी दुनिया आणि ते काही लोक ज्यांनी हे सगळं मोडलं. मी लिहिलं कारण मला माझा आवाज बंद व्हावा असं नव्हतं. मला माझा आवाज पुढे जावा असं होतं. माझं नाव आहे Dr. sampada Mundhe आणि माझा आवाज अजूनही या भिंतींमध्ये गुंजतोय, कारण न्याय अजून झालेला नाही. माझ्या आईला अजून उत्तर मिळालं नाही. माझ्या गावाला अजून विश्वास नाही की डॉक्टर पण मरू शकते, कारण ती व्यवस्था अन्यायकारक आहे. मी गेली, पण माझा प्रश्न राहिला. स्त्री म्हणून काम करणं म्हणजे गुन्हा आहे का? माझं स्वप्न होतं लोकांना वाचवण्याचं, पण आता मी माझ्याच कहाणीने समाजाला जागं करावं, हीच माझी शेवटची इच्छा होती.
मी जेव्हा पहिल्यांदा फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात पोहोचले, तेव्हा मनात फक्त एकच विचार होता की इथल्या रुग्णांसाठी काहीतरी करायचंय. मी माझ्या नावाच्या पुढे डॉक्टर लिहिलं होतं, पण त्या नावामागे होती एक साधी, घाबरट पण स्वप्न पाहणारी मुलगी. सकाळी लवकर उठून पांढरा कोट घालून हॉस्पिटलमध्ये जाणं म्हणजे माझ्यासाठी अभिमानाचा क्षण होता. पहिल्या काही दिवसांत मी सगळं शिकले. रुग्णांचे केस, ऑपरेशन थिएटरची पद्धत आणि लोकांशी कसं वागायचं हेही. सगळं काही नव्याच उत्साहात सुरू झालं होतं. पण हळूहळू लक्षात येऊ लागलं की या ठिकाणी डॉक्टरपेक्षा अधिकारी आणि राजकारणी मोठे आहेत. आदेश वरून येतात आणि खालील डॉक्टर फक्त नावापुरते अधिकारी. मला एकदा एका केसवर स्वाक्षरी करायला सांगितलं गेलं, जी मला चुकीची वाटली. एका पोलीस अधिकाऱ्याने आरोपीला सोडण्यासाठी सर्टिफिकेट द्यायला सांगितलं. डॉक्टर, लिहून द्या की त्याला इजा नाही. मी नकार दिला. त्या दिवशी पहिल्यांदा जाणवलं की सत्य बोलणं इथे धोकादायक आहे. त्यानंतर माझ्यावर नजर ठेवायला सुरुवात झाली. हॉस्पिटलमध्ये कोणीतरी कायम माझ्या मागे असायचं. माझ्या रिपोर्टची तपासणी, माझ्या रूममध्ये येणं जाणं, अगदी माझ्या मोबाईलपर्यंत हस्तक्षेप सुरू झाला. काही अधिकारी बोलताना अशा नजरेने पाहायचे की मला अस्वस्थ वाटायचं. पण मी गप्प राहिले, कारण मला वाटलं मी चुकीचं काही करत नाहीये. एका दिवशी रात्री एक रुग्ण आला होता. त्याच्या केसवर काही लोकांनी जबरदस्तीने साईन घेण्याचा प्रयत्न केला. मी विरोध केला आणि त्यानंतर माझं नाव वरच्या मीटिंगमध्ये काढलं गेलं की ही डॉक्टर हट्टी आहे, ऑर्डर पाळत नाही. त्या रात्री मला पहिल्यांदा भीती वाटली. पण मनात एक आवाज होता, तू डॉक्टर आहेस, न्यायाच्या बाजूने आहेस, घाबरायचं नाही. पण दुसऱ्या दिवशी माझ्या ऑफिसमध्ये येऊन एका अधिकाऱ्याने म्हटलं, तुम्ही इथे नवीन आहात, जास्त बोलू नका, नाहीतर अडचणीत याल. मी हसले आणि काही बोलले नाही, पण आतून तुटले, कारण मला वाटलं होतं की मी समाजासाठी काम करतीये, पण इथे तर सत्य बोलणं म्हणजे गुन्हा आहे. हळूहळू माझं मन तुटायला लागलं. कामाच्या जागी आदर नव्हता, उलट भीती आणि दबाव होता. मी माझ्या वरिष्ठांना मेल केला, तक्रार केली, पण कोणी उत्तर दिलं नाही. एक दिवस माझ्या रूममध्ये येऊन एका व्यक्तीने म्हटलं, तुमचं ट्रान्सफर होईल, तुम्हाला इथून बाहेर काढू. आणि त्या क्षणी मला जाणवलं की ही लढाई मी एकटी लढतीये. तरीही मी काम सुरू ठेवलं, कारण रुग्ण माझं कर्तव्य होते. पण रोजचा मानसिक त्रास वाढत गेला. फोनवर सतत अनोळखी कॉल, धमक्या आणि चुकीचे आरोप. मी आईला सांगायचं टाळलं, कारण ती घाबरेल म्हणून. पण आतून मी दररोज मरत होते. त्या दिवसांमध्ये मी खूप मेल लिहिले, "Please help me, I am facing pressure and harassment." पण कुणी उत्तर दिलं नाही.
मला वाटलं सरकार, हॉस्पिटल, सिस्टीम माझी आहे. पण ती सगळी एकमेकांची होती, माझी नव्हती. रात्री रुग्णालयात जेव्हा मी एकटी असायची, तेव्हा काही वेळा आवाज ऐकू यायचे. पावलं, दरवाजाचे खटखट. काही दिवसांनी मला समजलं की CCTV कॅमेरे बंद केले जातात आणि माझ्या मागे काही लोक येतात. माझ्या मनात एकच प्रश्न होता, मी काय चुकीचं केलं? मी फक्त माझं काम केलं आणि त्याचीच शिक्षा मला रोज मिळत होती. तक्रार केल्यानंतर काही दिवस सगळं अगदी शांत झालं. कुणी काही बोलत नव्हतं, कुणी धमकावत नव्हतं. पण ती शांतता खूप भयानक होती. ऑफिसमध्ये सगळे माझ्याकडे बघायचे, पण कुणी बोलायचं नाही. माझ्या टेबलावर फाईल्स येणं थांबलं. मीटिंगमध्ये माझं नाव घेतलं जात नव्हतं. आणि मला जाणवलं, मी आता एकटी पडली आहे. मी स्वतःशीच विचार करायचे, मी चूक केली का? सत्य बोलणं चूक आहे का? पण मग मनातला दुसरा आवाज म्हणायचा, नाही, तू डॉक्टर आहेस, तू मानवतेच्या शपथेवर उभी आहेस. पण त्या शपथेला समाजात किंमत नव्हती. किंमत होती फक्त दबावाखाली मान डोक्यावर ठेवण्याची. रोज ऑफिसमध्ये जाताना माझं हृदय जोरात धडधडायचं. वाटायचं आज काहीतरी होणार आहे. आणि त्या दिवशी ते खरंच झालं. हॉस्पिटलमधील एका वरिष्ठाने मला ऑफिसमध्ये बोलावलं. दरवाजा बंद करून म्हणाला, तुम्हाला इथे राहायचं असेल तर नियम आमचे, नाहीतर बाहेरचा दरवाजा तिथेच आहे. त्यावेळेस मी थरथर कापत होते. माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण मी गप्प राहिले, कारण मला माहीत होतं की जर मी काही बोलले तर उद्या मीच चुकीची ठरेन. त्या दिवसानंतर माझ्या मनात भीती बसली. फोन वाजला तरी अंगावर काटा यायचा. कोणीतरी माझ्या रूमच्या बाहेर उभं असलं की वाटायचं ते माझ्यासाठीच आलंय. मी माझ्या सहकाऱ्यांना बोलायचा प्रयत्न केला, पण त्यांनीही गप्प राहणं पसंत केलं. कोणीच माझ्या बाजूने उभं राहिलं नाही. मी दररोज माझ्या डायरीत लिहायचे, आज पुन्हा मी गप्प राहिले, आज पुन्हा अन्याय झाला. पण कुणी ऐकलं नाही. त्या काळात माझं खाणंपिणं कमी झालं. झोप लागत नव्हती. रात्री डोळे मिटले की सगळं पुन्हा डोळ्यासमोर यायचं. ऑफिस, धमक्या आणि ती थंडी जी आत्म्यापर्यंत शिरली होती. मी पुन्हा एकदा मेल केला, "Please look into my complaint. I am under mental pressure." पण त्यावरही कुणी उत्तर दिलं नाही. मग मी स्वतःशीच म्हणाले, कदाचित आता सिस्टीमच माझ्या विरुद्ध आहे.
एक दिवस हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये मी चालत होते. मागून पावलं ऐकू आली. मी वळून पाहिलं, पण कुणी नव्हतं. काही वेळाने पुन्हा तीच पावलं. मी पळत माझ्या रूममध्ये आले, दार लावून घेतलं आणि पहिल्यांदा मी रडले. मनसोक्त रडले. त्या दिवशी मला जाणवलं की आता माझं मन कोसळतंय. पण मी स्वतःला सावरलं. मी ठरवलं, मी हार मानणार नाही. पण काही वेळा आयुष्य आपल्याला आपल्याच निर्णयांचं ओझं देतं आणि मी आता त्या ओझ्याखाली दबत चालले होते. रात्री जेव्हा मी एकटी बसायचे, तेव्हा भिंतींकडे पाहायचे. तिथे मला माझंच प्रतिबिंब दिसायचं. एक थकलेली डॉक्टर, जी फक्त न्यायासाठी लढत होती, पण न्यायालाच आता तिच्या अस्तित्वाची पर्वा नव्हती. त्या क्षणी मला जाणवलं की आता माझी लढाई आता बाहेरच्यांसोबत नाही, तर माझ्या मनाशी आहे. मी स्वतःलाच रोज समजावायचे की उद्या सगळं ठीक होईल, पण उद्या कधीच ठीक झालं नाही. आज मी पुन्हा हॉस्पिटलमधल्या त्या खोलीत बसली आहे. माझ्यासमोर फक्त शांतता आहे. टेबलावर माझं स्टेथोस्कोप आहे, ज्याने मी अनेकांच्या छातीतलं धडधडणं ऐकलं, पण आता माझं स्वतःचं धडधडणं ऐकायचं धैर्य नाही उरलं. आज मी माझ्या आयुष्याचं शेवटचं पान लिहितीये. मी अजूनही आठवते त्या दिवशीची सकाळ. मी उठले, चेहरा आरशात पाहिला आणि मनात विचार आला की हे चेहरा किती बदललंय. एकेकाळी आत्मविश्वासाने उजळलेला चेहरा आता फक्त थकलेला दिसतोय. डोळ्यांखाली काळी वर्तुळं,
ओठांवर हसू नाही आणि मनात फक्त एक रिकामेपणाचं वादळ. मी हॉस्पिटलला गेले. लोकं नेहमीप्रमाणे काम करत होती, पण सगळं मला वेगळं वाटत होतं. कोणी बोलत नव्हतं, पण त्यांच्या नजरा माझ्याभोवती फिरत होत्या. मला जाणवत होतं की आज काहीतरी होणार आहे. त्या दिवशी एक केस आली होती. एक छोटा मुलगा, अपघातात जखमी. मी त्याचा उपचार करत होते. त्याच्या आईच्या डोळ्यात भीती होती, पण त्याचवेळी ती माझ्यावर विश्वास ठेवत होती. मी माझं काम मनापासून केलं. तो वाचला. तेव्हा मला थोडं समाधान वाटलं. मी अजूनही कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. पण संध्याकाळी माझ्या कॅबिनमध्ये पुन्हा तीच कागदपत्र आली. चौकशी, मेल्स, रिपोर्ट्स आणि खाली एक ओळ लिहिलेली, "Action will be taken soon." माझं मन पुन्हा हादरलं. मी स्वतःशी म्हणाले, आता किती दिवस लढायचं? मी थकले होते, शरीराने, मनाने, आत्म्याने. त्या रात्री जेव्हा हॉस्पिटलमधून बाहेर पडले, तेव्हा आकाश काळोखाने भरलेलं होतं. रस्त्यावर एकही माणूस नव्हता. फक्त वारा वाहत होता आणि तोही जणू काही सांगत होता, आता वेळ आली आहे. मी घरी आले, दार लावलं आणि एकटं बसले. टेबलावर माझी डायरी उघडी होती. मी लिहिलं, मी हरली नाही, पण आता लढायला मन नाही. मी न्यायाची मागणी केली, पण सिस्टमने मला शांततेचा शिक्षा दिला.
आज मी शेवटचं पत्र लिहितेय. त्या रात्री मी माझं मोबाईल बंद केलं. सर्व कॉल, सर्व मेसेजेस, काहीही नाही. मी देवघरात जाऊन दिया पेटवली, हात जोडले आणि म्हणाले, देवा, जर मी काही चुकीचं केलं असेल तर मला माफ कर, पण मी जे काही केलं ते सत्यासाठी केलं. त्या क्षणी माझ्या डोळ्यांतून अश्रू आले. मी स्वतःला आरशात पाहिलं. हीच मी का, जी एकेकाळी इतरांना जिवंत ठेवायची? मनात एकच विचार आला, मी सगळ्यांसाठी होती, पण माझ्यासाठी कुणी नव्हतं. मी खिडकी उघडली. थंड वारा आत आला. माझे केस हवेत उडाले. मला वाटलं जणू कोणी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणालं, आता बस, तू पुरेसं केलंस. आणि मी बसले, डोळे मिटले, सगळं शांत झालं. सकाळी जेव्हा दरवाजा ठोठावला गेला तेव्हा सगळं संपलं होतं. माझं शरीर एका खुर्चीवर शांत बसलेलं होतं आणि टेबलावर तीच डायरी होती. पहिल्या पानावर लिहिलं होतं, मी डॉक्टर आहे, मी जिवंत ठेवते, पण आज मी स्वतःला मुक्त करते. त्या घटनेनंतर हॉस्पिटलमध्ये चौकशी सुरू झाली. सर्वजण म्हणाले, आम्हाला काही माहीत नव्हतं. पण तिची डायरी सगळं सांगून गेली. त्या पानांमध्ये तिचा वेदना, तिचं एकटेपण आणि तिचा संघर्ष जिवंत होता. ही होती तिच्या आयुष्याची शेवटची रात्र. एक डॉक्टर जी लोकांसाठी जगली, पण शेवटी लोकांमुळेच संपली. ती गेली, पण तिचं सत्य आजही प्रत्येक हॉस्पिटलच्या भिंतीवर लिहिलं आहे. आवाज दाबून ठेवा, नाहीतर सिस्टम दाबून ठेवेल.